नगरीत जी काही या भगवंताच्या मुख्य प्राण्याचा दिंडी सोहळा हा भगवंत आलेला आहे, हा भगवंताचा दोन नंबरचा दिंडी सोहळा आहे. मामांचं सांगायचं तात्पर्य म्हणजे आपल्याला एकच, मी ज्या बोलतोय आपल्याला ती भाषा समज. या भगवंताचा जो मुख्य प्राण्याचा दिंडी सोहळा येऊन ठेपलेला आहे हा दोन नंबरचा आहे. तसाच या भगवंताचा जसा आज तळोदे नगरीत या भगवंताचा मुक्काम दोन नंबरचा हा भगवंताचा पालखी क्रमांक आलेले आहे, असा ज्या भगवंताची एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, तर महाराष्ट्रात व महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात व इतर राज्यात या भगवंताच्या अशा मुका प्राण्याचे दिंडी सोहळे अठराही ठिकाणी अठरा ताफे येत असतात. आणि त्या बाराही महिन्यात तेराही काळ अशाच ऊन असो, वारा असो, थंडी असो, पाणी असो, बाराही महिना आणि तेराही काळ अशाच परिभ्रमण करत असतात. या भगवंताचा जन्म झाला कर्नाटक राज्यात बेळगाव जिल्हा चिकोडी तालुका अठराशे ब्याण्णव मध्ये या भगवंतानी जन्म घेतला आणि आपल्या महाराष्ट्राच्या पुण्यभूमीवरती या भगवंतानी समाधी घेतली. कोल्हापूर जिल्ह्यात गुजरात तालुका आदमापूर या गावात मरगुबाईच्या मंदिरात या भगवंतानी एकोणीसशे सहासष्ट मध्ये समाधी घेतली. किती? एकोणीसशे सहासष्ट मध्ये. ज्या वेळेस या भगवंतानी समाधी घेतली त्यावेळेस फक्त आणि फक्त मायबापा या भगवंताची मेंढी माऊली हजार बाराशे होती. किती? हजार बाराशे. मामांनी काय सांगितलेलं होतं, हे उघड्यावर सोडलेलं माझं बिडी बंडल आहे आणि जर का या बिडी बंडल मधून एक बिडी जरी कोणी वडायचा प्रयत्न केला तर सव्वा महिन्याच्या आत हा बाळू धनगर त्याचा हात किंवा पाय काढला नाही तर जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही. कारण हे संतांचं कोढ्यात असतं बोलणं. बिडी बंडल म्हणजे मामा सांगायचे, अरे ही उघड्यावर सोडलेली माझी बिडी बंडल म्हणजे जगात जगन्नाथाची मेंढी माऊली आहे आणि साऱ्या जगात भ्रमंती करणारी आहे. ही जगन्नाथाची मेंढी माऊली आहे. ही मेंढी माऊली माझी नाही, हिला सारं जग राखणार आहे, सगळं जग पोषणार आहे. जगाच्या कल्याणासाठी झालेली निर्माण माता पार्वताचा अवतार या जगज्जननी मेंढी माऊलीचा. मामांनी समाधी घेतली त्यावेळेस हजार बाराशे मेंढर. आज आपल्याला सांगायला गेलं तर या भगवंताची मेंढी माऊली चाळीस तर पंचेचाळीस हजार मेंढर या महाराष्ट्रात व इतर राज्यात आजही परिभ्रमण करत आहेत. या भगवंतानी समाधी किती घेतली? एकोणीसशे सहासष्ट साली. आणि आपण एक विचार करा.